नवी मुंबई हे सद्यस्थितीत मुंबई महानगर प्रदेशातील सर्वात महत्त्वाचं ठिकाण आहे. अशातच अटल सेतूच्या उभारणीनंतर नवी मुंबई आणि मुंबईतील अंतर हे काही मिनिटांवर आलंय. यासोबतच आता नव्यानं उभारण्यात येत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे उलवे, नेरूळ, बेलापूर आणि खारघर या भागात विविध प्रकल्पांचं काम सुरू आहे. त्यापैकीच एक आहे नवी मुंबई कोस्टल रोड. जाणून घेऊयात अटल सेतू आणि नवी मुंबई विमानतळाला जोडणाऱ्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. काही महिन्यांपूर्वीच मुंबई कोस्टल रोडची एक वाहिनी मुंबईकरांसाठी खुली झाली. मुंबईकर विना टोल या मार्गिकेवरून प्रवास करतात. त्याचप्रमाणे आता नवी मुंबईत देखील कोस्टल रोड बांधण्यात येतोय. यामध्ये प्रामुख्याने दोन सागरी किनारी मार्ग बांधले जातील. पहिला आहे उलवे कोस्टल रोड आणि दुसरा आहे खारघर कोस्टल रोड. यापैकी पहिला उलवे कोस्टल रोड हा अटल सेतू आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणी असेल, तर दुसरा कोस्टल रोड हा खारघर ते बेलापूर दरम्यान असेल. त्यापैकी पहिला कोस्टल रोड आहे Ulwe coastal road. Ulwe coastal road हा संपूर्ण रस्ता 10.1 किलोमीटर लांबीचा आहे. यात 6 मार्गिका आणि सेवा रस्त्यांचा समावेश असेल. जे कुमार इन्फ्रा यांना या प्रकल्पाच्या डिझाईन आणि बांधणीचं कंत्राट देण्यात आलंय. प्रकल्पाचं काम देखील आता सुरू झालंय. हा कोस्टल रोड बेलापूर आमरा मार्गावरून सुरू होतो. पुढे अटल सेतूच्या खालून तो JNPT ला समाप्त होतो. हा प्रकल्प दोन भागांमध्ये विभागण्यात आलाय. पहिला बेलापूर आमरा मार्ग ते अटल सेतू दरम्यान एक रस्ता असेल, ज्यामध्ये विमानतळासाठी जोड रस्त्याचाही समावेश आहे. हा पहिला टप्पा 5.8 किलोमीटरचा आहे, तर विमानतळ जोड रस्ता 1.2 किलोमीटरचा आहे. तर दुसरा टप्पा हा विमानतळ ते JNPT पर्यंतचा आहे. हा मार्ग 4.3 किलोमीटर लांबीचा आहे. आता पुढे पाहूयात खारघर कोस्टल रोड प्रकल्प. हा या प्रकल्पातील दुसरा भाग आहे, जो खारघर आणि बेलापूरच्या दरम्यान उभारण्यात येणार आहे. हा प्रकल्प खारघरच्या जलमार्ग सेक्टर 16 पासून बेलापूरच्या सेक्टर 11 दरम्यान उभारण्यात येईल. खारघर कोस्टल रोड प्रकल्प 9.6 किलोमीटर लांबीचा आहे. यामध्ये 6.9 किलोमीटर लांबीचा एक नवीन रस्ता बांधण्यात येईल. यामुळे सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात कमी होईल असा अंदाज आहे. खारघर सेक्टर 16 येथून या प्रकल्पाची सुरुवात होईल. ते पुढे सायन पनवेल महामार्गाला एक अंतर्बदल म्हणजेच इंटरचेंज देण्यात येईल. पुढे हार्बर लाईन क्रॉस करून हा मार्ग बेलापूरच्या दिशेने जाईल. बेलापूर सेक्टर 11 ला याचा शेवट होईल. आगामी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या निर्मितीमुळे या भागातील भविष्यातील वाढती वाहतूक आणि रस्ते मार्गांची आवश्यकता लक्षात घेता हा महत्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येतोय. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.